नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या दिवाळी जवळ आलेली आहे आणि आज आपण पाहणार आहोत दिवाळी विशेष रेसिपी. चला तर मग आजची रेसिपी आहे खव्याचे गुलाबजाम, तेही 1 किलो खव्यापासून बनवलेले. 1 किलो खव्याचे गुलाबजाम बनवणं म्हटलं की बऱ्याच जणींना खूप भीती वाटते किंवा टेन्शन येते की एवढे सारे कसे बनवायचे. तर मी आज तुम्हाला अगदी तासाभरात 1 किलोचे गुलाबजाम कसे बनवायचे तेही एकटीने, याच्या काही खास ट्रिक सांगितले आहे. बऱ्याच जणींना खव्याचे गुलाबजाम तळत असताना ते गुलाबजाम तेलामध्ये विरघळतात, तर हे का होते, याच्यासाठी काय उपाय करायचा हे मी डिटेलमध्ये तुम्हाला नंतर सांगितलेले आहे. तसेच खव्यामध्ये मैदा मिक्स करायला खूप वेळ लागतो आणि कष्टसुद्धा लागतात, तर त्यासाठी मी सुद्धा एक खास ट्रिक सांगितलेली आहे. ती जर तुम्ही वापरली तर तुमचे गुलाबजाम बनवायलाही सोपी जातील आणि कढईमध्ये तळत असताना तेलामध्ये अजिबात विरघळतील नाही. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करायची आहे. मी येथे 1 किलो खवा घेतलेला आहे. खवा व्यवस्थित मळून घेत आहे. थोडा मळून घेतल्यानंतर हा खवा मी एका वाटीने मोजून घेणार आहे. या वाटीने हा खवा 3 वाट्या भरलेला आहे. तर 3 वाट्या खव्यासाठी आपल्याला 6 वाट्या साखर लागणार आहे. तुम्ही आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता, परंतु हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता त्याच वाटीने आपण 4 वाट्या पाणी घालायचं आहे. 6 वाट्या साखरसाठी 4 वाट्या पाणी, अगदी परफेक्ट प्रमाण. तुम्ही याप्रमाणे जर गुलाबजाम केले तर तुमचे 1 नंबर गुलाबजाम बनतील. यानंतर आपण आधी पाक बनवून घ्यायचा आहे. त्याकरता पातेलं मी गॅसवरती ठेवलं आहे आणि साखर विरघळेपर्यंत याला सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर साखर बुडाला लागू शकते. एकदा साखर विरघळली की फक्त 3 ते 4 मिनटं आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साखर विरघळलेली आहे, याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता फक्त 2 ते 3 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला हा पाक असा हाताला चिकट लागत आहे, म्हणजेच आपला पाक बनलेला आहे. आपल्याला एक तारी पाक बनवायचा नाही, फक्त याला 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, पाक बनवून तयार आहे. चला तर मग आता झटपट गुलाबजामची तयारी करायची. ज्या वाटीने आपण खवा आणि साखर मोजून घेतली होती त्याच वाटीने आपण मैदा मोजून घेणार आहोत. 3 वाट्या खवा असेल तर त्यासाठी 1 वाटी मैदा घ्यायचा. अगदी परफेक्ट प्रमाण, कधीच तुमचे गुलाबजाम फसतील नाही. तर आपल्याला इथे मैदा फक्त खव्यामध्ये मिक्स करायचा आहे, जास्त मळायची गरज नाही. तर तुम्हालाही मळायची मेहनत वाचवायची असेल तर इथे एक ट्रिक सांगितलेली आहे.
राहिलेला मैदासुद्धा मी यामध्ये घालून घेतला, व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि फक्त त्याचा गोळा बनवून घेतला. चला तर मग आता ट्रिक सांगते. तर आपल्याला मळायची ही मेहनत वाचवायची असेल तर काय करायचं आहे, त्याकरता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर या गोळ्यापैकी एक गोळा, छोटा गोळा घेतला, त्याचे तुकडे करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि आपल्याला हे अगदी काही सेकंदाकरता पल्स मोडवर फिरवायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, पल्स मोडवर फिरवायचं. या अशा केल्याने आपली मळायची मेहनत वाचेल. जास्त जर फिरवलं तर मात्र याला तूप सुटेल, तर याचे गुलाबजाम व्यवस्थित होतील नाही. तर तुम्हाला अगदी अर्धा मिनिट हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्याने मैदा आणि खवा एकजीव होतो आणि आपले गुलाबजाम बनवायला सुद्धा खूप सोपे जाते. आता हा मिक्सरला फिरवलेला खवा आणि मैदा आहे तो अगदी झटपट एकजीव होतो आणि त्याचे गोळेही अगदी झटपट बनतात. हा मिक्सरच्या भांड्यातून काढला की मोकळा मोकळा दिसत असला तरी तो अगदी सॉफ्ट होतो आणि त्याचे गोळे झटपट बनतात. परंतु एका वेळी एकच मिक्सरचं भांडं फिरून घ्यायचं आणि त्याचेच गोळे बनवायचे. तुम्ही एकाच वेळेस सर्व खवा मैदा मिक्स करून मिक्सरला फिरवून घेतला तर तो त्याचे गोळे थोड्या वेळाने बनतील नाही, क्रॅक येतील. त्याकरता थोडं थोडंसंच मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवून त्याचे गुलाबजाम बनवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये मी सर्व खव्याचे सुंदर असे हे गुलाबजाम बनवून घेतलेले आहे. हे बघा किती छान एकसारखे बनलेले आहे, कुठेही याला क्रॅक आलेले नाही. चला तर मी बाजूला तूपसुद्धा तापायला ठेवले होते, तर आता आपण हे तळून घ्यायचे आहे. त्या अगोदर आपल्याला गुलाबजामचा जो पाक बनवून ठेवला होता तो चेक करायचा आहे. याला मी हात टच करू शकेल एवढा हा पाक गरम आहे, थंड झालेला नाही. आणि मी ज्या भांड्यामध्ये पाक बनवला होता ते भांडं छोटं होतं म्हणून मी दुसऱ्या भांड्यामध्ये पाक ट्रान्सफर केलेला आहे. पाक आपल्याला गुलाबजाम तळल्यानंतर घालण्यासाठी गरमच असायला हवा, थंड पाक नको आहे. आपण गुलाबजाम तळले की डायरेक्ट या पाकामध्ये घालायचे आहे, म्हणजे गुलाबजाम अगदी रसरशीत बनतील. तर हे बघा तूपसुद्धा छान तापलेलं आहे. एक छोटा गोळा मी टाकून बघितला, तो अगदी झटपट वर आलेला नाही, थोडा शांततेत हळूहळू वर आलेला आहे, म्हणजे तूप आपलं परफेक्ट तापलेलं आहे. आणि हो, गुलाबजाम तळण्यासाठी शक्यतोवर तुपाचाच वापर करायचा आहे. आता मी यामध्ये काही गुलाबजाम घालून घेतलेले आहे. गुलाबजाम एकाच वेळेस जास्त घालायचे नाही, थोडे कमीच घालायचे आणि गॅस एकदम लो टू मीडियम ठेवायचा आहे, त्यामुळे आपले गुलाबजाम आतपर्यंत छान तळले जातील. गुलाबजाम तुपामध्ये सोडल्यानंतर त्यांना लगेच हलवायचं नाही, थोडे सेट होऊ द्यायचे. नंतर झाऱ्याने किंवा एका छोट्या चमच्याने हळूहळू त्यांना पलटवून घ्यायचं आहे.
गुलाबजाम तळत असताना त्यांना सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ते त्यांना एकाच ठिकाणी करपू शकतात. तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन रंग आलेला आहे. तुम्हाला डार्क गोल्डन रंग नको असेल तर तुम्ही थोडे लाईट रंगावरच तळून घेऊ शकता. हे बघा किती छान असा गोल्डन रंग आलेला आहे. आता मी हे गुलाबजाम काढून घेत आहे. आता हे गुलाबजाम आपल्याला असेच पाकामध्ये घालून घ्यायचे आहे. यांना थंड झाल्यानंतर तुम्ही पाकामध्ये घाला तर ते आतपर्यंत पाक शोषून घेणार नाहीत, त्यामुळे ते कडक होऊ शकतात. तर त्यामुळे आपण हे तळून घेतलेले गुलाबजाम लगेच पाकामध्ये घालायचे आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला गुलाबजाम घालून झाल्यानंतर चमच्याने यांना खालीवर करून घ्यायचं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित पाक शोषून घेतील. राहिलेले गुलाबजामसुद्धा मी तळून लगेच यामध्ये घालून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपले संपूर्ण गुलाबजाम तळून झालेले आहे आणि किती सुंदर दिसत आहेत. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की फॉलो करू शकता. हे बघा, संपूर्ण गुलाबजाम बनवून झालेले आहे. यांना 1 ते 2 तास असेच पाकामध्ये ठेवायचे आहे आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, नंतरच डब्यामध्ये भरायचं आहे. तर या दिवाळीला तुम्ही 2 ते 3 दिवस अगोदरच हे गुलाबजाम बनवून ठेवू शकता आणि झटपट सर्व येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागताची तयारी आधीच करून ठेवू शकता. बनवायलाही खूप सोपे आहे आणि तुम्ही हे गुलाबजाम 10 ते 12 दिवस बगर फ्रीजचे सुद्धा आरामात बाहेर रूम टेम्परेचरवर ठेवू शकता. तर तुम्हाला ही गुलाबजामची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडल्यास लाईकसुद्धा नक्की करा.